हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत ऑड अँड इवन नंबर्स म्हणजेच मराठीतील सम आणि विषम संख्या. तर इवन नंबर म्हणजेच समसंख्या. Even number means you can make same equal two parts, म्हणजे असा नंबर ज्याचे सेम इक्वल टू पार्ट्स होऊ शकतात. आता इथे बघा, एक्झाम्पल म्हणून मी घेतलं आहे 1 2 3 4 5 6. इथे 6 बॉल घेतलेले आहेत. आता या 6 बॉलला 2 इक्वल पार्टमध्ये आपल्याला डिवाईड करायचं आहे, तर इकडे 3 घ्यावं लागतील आणि इकडे 3 घ्यावं लागतील. इकडे पण 3, इकडे पण 3, 3 + 3 6. इकडे एक इक्वल, इकडे पण इक्वल, इक्वल इक्वल झाले, राईट. ज्या संख्येचे दोन समान भाग करता येतात त्यांना समसंख्या असे म्हणतात. म्हणजे याचे दोन इक्वल पार्ट्स बनले अशा संख्या इव्हन नंबर्स असतात. लक्षात आलं? इव्हन नंबर म्हणजे समसंख्या म्हणजे ज्याच्या लास्ट डिजिट म्हणजे शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक हा 0 2 4 6 8 असतात, त्या सर्व संख्या इव्हन नंबर्स असतात. ह्याच्या एकक स्थानी जर 0 2 4 6 8 असे नंबर्स आले तर ती संख्या इव्हन नंबर किंवा समसंख्या असते. म्हणजे आता इथे बघा एक्झाम्पल घेतलेले आहेत 6 10 12 24 58. तुम्हाला फक्त ह्या 5 संख्या लक्षात ठेवायच्या आहेत. ह्या संख्या लक्षात आल्या तर तुम्हाला इव्हन नंबर आणि ऑड नंबर लक्षात ठेवण्यासाठी सोपं जाईल. आता ह्या 5 0 2 4 8 6 आणि 8 हे सर्व इव्हन नंबर्स आहेत आणि हे नंबर्स ज्या संख्येच्या एकक स्थानी येतील त्यासुद्धा इव्हन नंबर संख्या असतील. 58. आता ही 6, इथे बघा इव्हन नंबरमध्ये आपण 6 पाहिला आहे, इथे 6 आहे, ही कोणती इव्हन नंबर आहे. त्यानंतर इथे बघा 10. आता इथे 10च्या एकक स्थानी म्हणजे वन्स प्लेसवरती 0 आहे, राईट. एकक स्थान म्हणजे उजव्या बाजूने जेव्हा आपण मोजत येतो तेव्हा एकक, दशक, शतक अशा प्रकारे आपण जातो, राईट. तर इथे 0 आहे एकक स्थानी. एकक स्थानी संख्येच्या एकक स्थानी यापैकी कोणतीही एक अंक आला, कोणताही एक अंक आला तर ती संख्या इव्हन नंबर असं समजायची. आता इथे बघा एकक स्थानी आलाय 0, इथे पण 0 आहे, इथे पण 0 आहे, राईट. इव्हन नंबरमधला 0, इथे इव्हन नंबर आलेला आहे, राईट. दशक स्थानी कोणतीही संख्या असू दे त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला एकक स्थानचा नंबर पाहायचा, म्हणजे वन्स प्लेसवरती आपल्याला कोणता नंबर आहे तो पाहायचा आहे. इथे 0 नंबर आहे, तर हा कोणता नंबर झाला मग? इव्हन नंबर झाला. आता इथे बघा, हा 12 नंबर आहे, याच्या एकक स्थानी म्हणजे वन्स प्लेसवरती कोणता नंबर आहे? 2 नंबर आहे. आणि हा 2 नंबर कोणता आहे? इव्हन नंबर म्हणजे समसंख्या. हा 2 ही काय समसंख्या आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? समसंख्या बनली, म्हणजेच इव्हन नंबर बनली. इथं 24, इथे एकक स्थानी बघा काय 4 आहे. आता हा 4 इव्हन नंबर आहे, राईट, समसंख्या आहे, त्यामुळे ही एकक स्थानची जी संख्या जर सम असेल, इव्हन असेल, तर ही पूर्ण संख्या सम किंवा इव्हन असते. लक्षात आलं? आता इथे बघा 58, इथे 8 ही समसंख्या इव्हन नंबर आहे, त्यामुळे 58 हा पूर्ण नंबर जो आहे तो समसंख्येचा आहे. मला जर वन्स प्लेस, टेन्स प्लेस हे जर कळत नसतील तर मी एक व्हिडिओ याच्यावर प्लेस व्हॅल्यूचा टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही ती जाऊन पहा, तिथे तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर आपण पुढे पाहूया. आता विषम संख्या म्हणजे काय? Odd number. It is not make two equal parts, म्हणजे अशा संख्या की ज्यांचे टू इक्वल पार्ट होत नाही, राईट, याचे टू इक्वल पार्ट होत नाहीत. आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण पाहूया 1 2 3 4 5 6 7, इथे 7 बॉल आहेत. किती आहेत? 7 बॉल्स आहेत. तर ह्या 7 बॉल्सचे इक्वल पार्ट होतील का? आता बघा बरं, इथे 1 2 3, हा इथून जर आपण इक्वल पार्ट केला 1 2 3, इकडे 3 झाले, इकडे किती झाले? 1 2 3 4, इकडे तर 4 होत आहेत, इकडे 3 होत आहेत. मग ते इक्वल होत आहेत का? नाही, इकडे कमी इकडे जास्त होत आहेत, ते इक्वल होत नाहीत. त्यामुळे या नंबर्सचे म्हणजे ऑड नंबरचे टू इक्वल पार्ट्स होत नाहीत. म्हणजे ज्या संख्येचे टू इक्वल पार्ट्स होत नाहीत त्या सर्व संख्या ऑड नंबर्स असतात. इथे बघा आपण काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. आता ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजे ज्या संख्येच्या लास्ट डिजिटमध्ये 1 3 5 7 9 हे नंबर्स असतील तर त्या संख्या किंवा ते नंबर्स ऑड नंबर्स असतात. 1 3 5 7 9 हे नंबर्स लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ऑड नंबर्स लवकर लक्षात येतील. आता इथे पहा 5 7 9 3 7 23 67 असे मी नंबर्स घेतलेले आहेत. तर यामध्ये शेवटचा डिजिट इथे तर आता 5च आहे, तर हा 5 नंबर्स कोणता आहे? इथे पहा 5 नंबर आहे, राईट. हा ऑड नंबर आहे त्यामुळे हा ऑडमध्ये येईल. त्यानंतर हा इथे बघा 7 1 7 17 आहे, पण आपल्याला इथे काय नंबर आहे याच्याशी काही फरक नाही पडत, आपल्याला एकक स्थानचा नंबर पाहायचा आहे, म्हणजे वन्स प्लेसवरती कोणता नंबर आहे तर 7 नंबर आहे. तर हा नंबर कोणता आहे तर हा ऑड नंबर आहे, राईट. 7 हा ऑड नंबर आहे, मग इथे ऑड नंबर आला आहे वन्स प्लेसवरती, म्हणजे एकक स्थानी जर <clears throat> या नंबरपैकी कोणताही नंबर असेल तर ती पूर्ण संख्या कोणती असते? ऑड नंबरची, म्हणजेच विषम असते. आता इथे बघा 9 9 हा नंबर विषम संख्येचा आहे, त्यामुळे 9 हा नंबर ऑड नंबर बनला. त्यानंतर 23, 3 हा नंबर कोणता आहे? ऑड नंबर आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या कोणती बनली? ऑड बनली, म्हणजेच विषम संख्या बनली. आता इथे बघा 67, 6 7, इथे वन्स प्लेसवरती म्हणजे एकक स्थानी कोणता नंबर आहे? 7, आणि 7 हा कोणता आहे? ऑड नंबरमध्ये येतो, त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? ऑड बनली. इथे कोणता नंबर आहे? दशक स्थानावरती कोणता नंबर आहे याच्याने आपल्याला काही फरक नाही पडणार. आपल्याला फक्त एकक स्थानी कोणता नंबर आहे ते पाहायचं आहे. एकक स्थानी जो नंबर असेल तोच आपल्याला ऑड आहे का इव्हन आहे ते पाहायचं आहे. त्यानुसार ती पूर्ण संख्या ऑड आहे का इव्हन आहे हे ठरेल. त्यानंतर याचे आपण काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. आता इथे मला सांगा कोणता नंबर ऑड येतो आणि कोणता नंबर विषम येतो, राईट. तर आता इथे बघा 56 नंबर कोणता आहे, ऑड आहे का इव्हन आहे हे कसं ओळखायचं? तर इथे बघा वन्स प्लेसवरती कोणता नंबर आहे, एकक स्थानी कोणता नंबर आहे? 6, आणि 6 हा नंबर कोणता आहे, ऑड आहे का इव्हन आहे? 6 नंबर हा इव्हन नंबर आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या काय आली? ही पूर्ण संख्या काय बनली? इव्हन बनली, म्हणजेच ही समसंख्या आहे. इथे वन्स प्लेसवरती म्हणजे एकक स्थानी कोणता नंबर आहे? 7, 7. तर हा नंबर कोणता आहे? ऑड आहे की इव्हन आहे? 7 नंबर हा ऑड नंबर आहे, 7 नंबर हा विषम संख्या आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? विषम संख्या बनली. त्यानंतर इथे बघा 12, इथे एकक स्थानी कोणता नंबर आहे? 2. आता 2 हा कोणता नंबर आहे? इव्हन आहे की ऑड आहे? तर 2 हा इव्हन नंबर आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? इव्हन बनली, म्हणजेच समसंख्या बनली. आपण फक्त एकक स्थानी कोणता अंक दिलेला आहे तो पाहायचा. एकक स्थानी जर विषम नंबर आले असतील तर तो पूर्ण संख्या ही विषम संख्या झाली. आणि 9 नंबर, हा 9 नंबर कोणता आहे? ऑड नंबर आहे, म्हणजेच विषम. त्यानंतर 50 हा कोणता नंबर आहे? इव्हन नंबर आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या कोणती बनेल? ही पूर्ण संख्या इव्हन नंबर बनेल. फक्त एकक स्थानी कोणता नंबर दिला आहे त्यानुसार आपण ती पूर्ण संख्या कोणती आहे, इव्हन आहे की ऑड आहे हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर इथे 27, इथे बघा 7 हा कोणता नंबर आहे? ऑड नंबर आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या ऑड बनली.
99 इथे एकक स्थानी म्हणजे वन्स प्लेसवरती कोणता नंबर आहे? 9. मग ही 9 नंबर कोणता आहे? ऑड आहे की इव्हन आहे? ऑड आहे. त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? ऑड बनली, म्हणजेच विषम संख्या आहे. 99 म्हणजे 99 ही विषम संख्या आहे. 22 इथे बघा 2 नंबर आहे. 2 हा ऑड आहे की इव्हन आहे? इव्हन नंबर आहे. त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? इव्हन बनली. इथे बघा 0 आहे. 0 कोणता नंबर आहे? इव्हन नंबर आहे. त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? इव्हन नंबर बनली, म्हणजे समसंख्या झाली. त्यानंतर इथे बघा 68 हा 8 एकक स्थानी म्हणजे वन्स प्लेसवरती 8 नंबर आलेला आहे, राईट. आता हा 8 नंबर कोणता आहे? ऑड आहे की इव्हन आहे? हा 8 नंबर इव्हन नंबर आहे. त्यामुळे ही पूर्ण संख्या काय बनली? इव्हन नंबर बनली, म्हणजे समसंख्या बनली. ऑड आणि इव्हन हे नंबर्स लक्षात ठेवा की ऑडमध्ये कोणते नंबर्स येतात आणि इव्हन नंबरमध्ये कोणते नंबर्स येतात. इव्हन नंबरमध्ये हे 1 2 3 4 5 हे 5 नंबर लक्षातच ठेवायचे. ऑड नंबरमधील हे 5 नंबर लक्षातच ठेवायचे. हे 5 नंबर लक्षात ठेवले तुम्हाला ती संख्या इव्हन नंबर आहे की ऑड नंबर आहे हे लगेच लक्षात येईल. त्यानंतर मराठीमध्ये जर सांगायला गेलं तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 ह्या संख्या येतात ती संख्या ही समसंख्या असते. म्हणजे आता इथे 10च्या एकक स्थानी कोणती आली? 0. 0 ही समसंख्या आहे, त्यामुळे ही पूर्ण संख्या समसंख्या बनली. त्यानंतर इथे बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी जी कोणतीही संख्या आली तर ती पूर्ण संख्या काय असते? विषम संख्या असते. आता इथे बघा 17, इथे एकक स्थानी कोणता नंबर आहे? 7, राईट, 7 नंबर आहे. तर हा 7 नंबर कोणता आहे? विषम संख्या आहे की नाही? मग ही पूर्ण संख्या काय बनली? विषम संख्या बनली. नंबर जरी आला तर तो कोणता आहे, ऑड आहे की इव्हन आहे हे लक्षात येतच आपल्याला. हे त्यासाठी हे सम आणि विषम संख्येतील 5, हे 5 अंक आणि हे 5 अंक लक्षातच ठेवायचे. त्यानुसार आपल्याला पूर्ण लगेच सांगता येईल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.